बेळगाव-वेंगुर्ला रस्त्याचं रुंदीकरण व बेळगाव-सावंतवाडी रेल्वे मार्गासाठी प्रयत्न, सतीश पाटील यांचं प्रतिपादन. आगामी महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुका तोंडावर आल्या असून चंदगड तालुक्याची भौगोलिक रचना पाहता जिल्हा परिषद मतदारसंघ 4 होणे अपेक्षित आहे. 4 ऐवजी किमान 6 मतदारसंघ होणं गरजेचं आहे. यामुळे एवढ्या मोठ्या मतदारसंघाचा विकास जिल्हा परिषद सदस्याला आव्हान स्थळ लोकस करून मतदारसंघाची संख्या वाढवण्यासाठी प्रयत्न करू, असं प्रतिपादन माजी गृहराज्यमंत्री सतीश पाटील यांनी केलं. राज्य कार्यकारिणी सदस्य गोपाळराव पाटील, सामाजिक कार्यकर्ते विलास पाटील, विक्रम चव्हाण पाटील, तालुकाध्यक्ष संभाजीराव देसाई शिरोलीकर, गोकुळच्या संचालिका श्रीमती अंजना रेडेकर, कल्लप्पा भोगण, राजेंद्र परीट आदींची उपस्थिती होती. या दरम्यान चंदगड काँग्रेस कार्यालयात सतीश पाटील यांनी प्रमुख कार्यकर्त्यांच्या बरोबर आगामी येणाऱ्या निवडणुकांविषयी चर्चा केली. जिल्हा परिषद आणि नगरपंचायतीची निवडणूक लढणार आहोत, यासाठीच कार्यकर्त्यांना अलर्ट मोडवर आणण्यासाठी हा दौरा असून कार्यकर्ते चार्ज झालेले पाहायला मिळतात. त्यामुळे आम्ही निश्चितच जिल्हा परिषद ताब्यात घेऊ. चंदगड तालुका विकासासाठी दत्तक घेण्याचा निर्णय आम्ही यापूर्वी जाहीर केला आहे. बेळगाव-वेंगुर्ला रस्त्याचं रुंदीकरण, बेळगाव-सावंतवाडी रेल्वे मार्गासाठी आमचा प्रामाणिक प्रयत्न राहील. संसदेच्या अधिवेशनात रेल्वे मार्गासाठी खासदार शाहू महाराज प्रयत्न करतायत. बेळगाव-वेंगुर्ला रस्ता हायब्रिडमध्ये समावेश प्रयत्न करू. चंदगड तालुक्यात महापुराची गंभीर समस्या आहे. सरकार गाळ काढण्यासाठी प्रयत्न करत आहे. दरवर्षीची नुकसान भरपाई द्यावी लागते. नदीचा गाळ काढल्यामुळे द्यावी लागणार नाही. नदीतील पात्र भरू नये यासाठी घरकुल योजनेतील लाभार्थ्यांना नदीतून थेट वाळू देण्याचा निर्णय घेतला असला तरी प्रत्यक्ष त्याची अंमलबजावणी होताना दिसत नाही. विशाल क्रांती न्यूजसाठी संजय आगाशे, चंदगड.